तुकोबारायाचे अनेक प्रकारचे अभंग आहेत. काही विराण्या आहेत. विराण्या म्हणजे विरहिणी वेगळी, विराणी वेगळी आणि विहरिणी वेगळी. विहरिणी म्हणजे हाची नेम आता न फिरे बैसलो शेजारी गोविंदाच्या, बैसलो शेजारी. याला विहरिणी म्हणतात. भगवंताच्या संगतीचा आनंद भेटला. आणि एक लक्षात ठेवा, all the world is living dead. प्रत्येक कधी ताटातूट होणार आहे. देव म्हणतात निघून जा. तेव्हा त्या गोपिका म्हणतात, देवा घरडिगे झाले पट्टरारे, देवा आता आम्ही जाणार नाही, तू लोटून लावलं तरी का? कारण हा जो परमार्थिक आनंद आहे हा जगातला अमृतमय आनंद कुठंच भेटत नाही. आम्ही नाही जाणार. याला विहरिणी म्हणतात. का? आणि विराणी कोणाला म्हणतात? धरिला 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 पंढरीचा, धरिला पंढरीचा तोड, धरिला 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 गळा बांधूनिया तोड, गळा बांधूनिया तोड, गळा बांधूनिया तोड, धरिला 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 पंढरीचा तोड, धरिला पंढरीचा तोड. भगवंत.
त्याला वीर रसामध्ये वीर आम्ही तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरकरे. देवाला देवाला बांधण्याची ताकद संतांमध्ये आहे. विराणी आहे, शक्तिवानात वीर आहे ते, याला विराणी म्हणतात. आणि काही विरहिणी असतात. विरहिणी म्हणजे विरहिणी जरुरी आहे, कारण भगवंताची संताची गोपिकाची ताटाटूट झाली की निर्माण होणार दुःख याला विरह म्हणतात. आणि विरहात खरी किंमत कळते माणसाची. म्हणून या मावळीसाठी दोन दिवस दिले वर्षातून, एक दिवाळी भाऊबीज भाऊबीज, एक आंब्याचा रस. कायसाठी मालूम आहे का महाराज, विलास महाराज? फक्त बायकोची किंमत कळण्यासाठी. ते रात्रंदिवस सगळं करते ना महाराज, घन चुक शिरो पुढे भजो सातवे करो, तरी या म्हणते माझ्या घरी शिकवणे मुखट्यानं बसणं सगळं वांद्यात काम येईल ना तू. आणि ते खरंच महिनाभर गेली. आकडे हॅलो आ अ ई पुरी बारा खळी म्हटली त्यानं, हा ई पाय बोलत बी नाही, अ ये अ ऐ ओ औ अ आ काय म्हणता. आणि काय नाही गेलं घरी, सगळ्या घराला धोरा लागलाय, कपडे काळे झाले, भगुने काळे पडले, कधी येतात? म्हणजे मी स्वयंपाक करायला थांबली. म्हणजे काही नाही, तुका म्हणे कसं जसं असेल काय पत्नीची किंमत कळते पतीला, पत्नी माहेराला गेल्यानंतर. आणि तुम्ही स्वतःला हे नका समजू, तुम्हाला किंमत कळते पतीची. आठ दिवस राहू द्या, कसं कोण कोण चालवते हळद मांजर अटीच रुतली, तिने का अटीच लय खायला दिसते काय, समजून चला आपली जायची वेळ. <laughs> विरहिणी विरहिणी दिल्या संतांनी. काय सुरू आहे महाराज? कानया रे कानया रे कानया रे.
कानयारी जगजेटी देई भेटी एक वेळा. अर्थात यामध्ये विरह दाखवलेला आहे. हा भेटीला की पंढरीनाथा जीवा लागली तळमळ व्यथा. भगवंताला भेटण्याची अत्यंत तळमळ ज्यामध्ये लागलेली असते त्याला विरहिणी म्हणतात. काही स्वार्थी अभंग आहेत, काही परार्थी अभंग आहेत, काही स्वार्थी परार्थी अभंग आहेत. परार्थी म्हणजे दुसऱ्याचं मनोगत स्वतःवर घेऊन केलेली अभंग रचना. मी तव नाथ अपराधी कर्म हे नमते मंद तुझ्या आठविले नाही कधी वाचे कृपानिधी माय बापा नाही ऐकिले गाईले गीत नाही धरिले सांडले.
याला म्हणतात परार्थी. दुसऱ्याचा मनोगत स्वतःवर घेऊन निर्माण केलेली अभंग रचना याला परार्थी म्हणतात. मला सांगा, तुकोबाराय अनाथ होते काय? अपराधी होते काय? मतिमंद होते काय? अरे मतिमंद नाही, बुद्धिमताम वरिष्ठम होते, बुद्धिमताम कनिष्ठम नाही. काही कनिष्ठम असतात. हा, काही स्वार्थी अभंग. हो महाराज, बहु आवडसी जीवापासून या. अरे देवा, कानडिया विठोबा, कानडिया बहु आवडसी जीवापासून या. स्वतःच मनोगत आहे देवा, स्वतःच मनोगत देवा कसा आवडतो? जीवाच्या पलीकडे आवडणारी जी वस्तू आहे ते तू आहे, त्याला परार्थी म्हणतात. आणि स्वार्थी परार्थी म्हणजे स्वतःचही मनोगत त्यामध्ये असते आणि जगाचं हितही साधल्या जाते. असे अनेक अभंग संतांनी निर्माण केले. काही संत पर आहेत, काही उपदेश पर आहेत, काही स्थितीपर आहेत, काही अद्वैत पर आहेत, अनेक अभंग आहेत. आणि हा जो अभंग आहे.